ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आपल्याला आता सायलीबद्दल खूप पॉझिटिव्ह गोष्ट पाहायला मिळणार आहे. आपण सायलीच्या आयुष्यामध्ये कधी पॉझिटिव्ह घडणार, सायली या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आता या सगळ्यातून बाहेर येणार, म्हणजे कल्पनाचा राग कसा मावळणार हे आपण पाहत होतो. पण ज्या वेळेला कल्पनाचा जीव वाचवला तिने, जेव्हा कल्पनाला पडण्यापासून हे केलं, जास्त त्रास होण्यापासून हे केलं, तेव्हा कल्पना चिडते. पण ज्या वेळेला अश्विन घरी येतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने जर त्यावेळेला सायली तिकडे नसती तर कल्पना कायमची कशी अपंग झाली असती हे जेव्हा समजावून सांगतो त्यावेळेला इकडे पूर्णाजी आणि कल्पना यांचे डोळे उघडतात. कारण दरवेळेला ज्या घरामध्ये गोष्टी होत आहेत तर या सगळ्यामध्ये सायलीच सायलीच पुढाकार घेऊन कितीही राग असला, आपण तिला कितीही अद्वा तद्वा बोलत असलो तरी सुद्धा ती या सगळ्यामध्ये आपला जीव वाचवायला कधीही मागे हटत नाही. ही गोष्ट लक्षात आल्यावरती मग कल्पना आणि पूर्णाई या दोघींनी माघार घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता सायलीचा कसा विजय झालाय हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहू. इकडे कल्पना सायलीला झटका देऊन आपल्या रूममध्ये जायला निघते आणि ती विमलला सांगायला लागते, विमल तुला किती वेळा मी हाक मारती आहे पण तू या सगळ्यामध्ये काही लक्ष द्यायला तयार नाहीयेस. हे बघ मला रूममध्ये घेऊन चल. सायली सांगते, विमल ताई मी लेप देते ना. त्यावर ती विमल म्हणते, मी आधी अश्विन दादांना फोन करून विचारते, सायली ताई ते सांगतील कोणता तरी लेप, कारण तुमच्या हातून आई काही लेप लावणार नाहीत. सायलीला खूप वाईट वाटतं की आपण या सगळ्यामध्ये या घरच्यांसाठी इतकं काही हे करतोय पण कोणीच आपल्याला समजून घ्यायला तयार नाहीये, कारण ती तिच्या आयुष्यातली खूप आता एक वाईट फेज असते जी आता संपणार असते. मग कल्पना विमलला आपल्याला घेऊन जायला सांगते वरती. तोपर्यंत इकडे या दोघांना समजलेलं असतं की अथर्व रत्नागिरीला चाललेला आहे, म्हणून दोघं जण अथर्वला पकडायला जातात. पण त्याच वेळेला एक गोष्ट लक्षात येते की तो अथर्व नाहीये आणि अथर्व रत्नागिरीच्या दुसऱ्या गाडीमध्ये आहे. दोघांच्या हाती निराशा येते, पण दोघं जण आता काही हे करत नाहीत, ते दोघं जण रत्नागिरीला जायला निघतात. त्यामुळे त्याच वेळेला पूर्णाजी आपल्या रूममध्ये झोपलेली असते. हे दोघं जण रत्नागिरीला. अश्विनला फोन करण्यासाठी विमल फोन करते, कारण प्रताप गेलेला असतो टूरवरती. आणि ज्या वेळ इकडे विमल अश्विनला कॉल करते पण अश्विनचा कॉल काही लागत नसतो, कारण अश्विन गेलेला असतो प्रियाला बघायला. अश्विन प्रियाला कॉल करतो, ती कॉल उचलत नाही, म्हणून त्याला टेन्शन आलेलं असतं आणि म्हणूनच तो आता तिला भेटण्यासाठी निघतो आणि त्यामुळे त्याचा फोन सुद्धा एंगेज येत असतो. फोन एंगेज येत असल्यामुळे आता सगळेच जण हादरतात. म्हणजे इकडे विमल हादर विमल आता सायलीला सांगायला लागते की खरं सांगू का सायली वहिनी, अश्विन दादांचा फोन नाही लागत आहे. आणि त्यावरती सायली सांगते, मी यांना फोन केला होता पण हे ना रत्नागिरीला गेलेत एका क्रिमिनलच्या शोधामध्ये आणि त्यामुळे मला आता कळत नाही की आईंना या सगळ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये कसं न्यायचं. यावरती विमल सांगायला लागते, त्यांची परिस्थिती जास्त जरा बिकट झालेली आहे, कारण ना त्या जरा जास्तच कळवळत आहेत. मला वाटते फ्रॅक्चर वगैरे काही असेल का? यावरती सायली म्हणते, विमलताई मग आता काय करूया आपण, बाहेर कोणती रिक्षा मिळते का बघा, त्यामुळे आपण तिला आईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. विमल म्हणते, हो पण त्यांचं दुखणं थांबलं पाहिजे ना. सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी लेप बनवते आणि तो लेप आईंना देते. तुम्ही एक काम करा, तुम्ही रिक्षा बघा, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये रिक्षेमध्ये टाकून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेता येईल. त्यावरती आता इकडे विमल सांगते, हो मी रिक्षा बघते. इकडे कल्पना वरती तर जाते, पण त्या वरती गेल्यानंतर मग मात्र तिचा पाय जास्तच दुखायला लागतो आणि कल्पना विवळायला लागते. विमल विमल. त्यावेळेला सायली जवळ येते, पण कल्पना तिला आता धुडकारते. सायली सांगते, आई मी ना तुमच्या पायाला लेप लावून देते, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हणत सायली आता तिच्या पायाला लेप लावण्यासाठी हात पुढे करते, पण माजोरडी कल्पना तिचा हात झटकते. पण सायली आपला हट्ट सोडत नाही. काहीही झालं तरी कल्पना बरी होणं हे तिच्यासाठी महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे कितीही अपमान केला तरी सुद्धा ती आता अपमान सहन करायला तयार असते, पण ती आता हे सोडायला तयार नसते. कल्पना विवळत असताना सायली तिच्या पायाला लेप लावून देते. लेप लावल्यावरती मग आता कल्पनाला थोडा आराम पडतो, म्हणजे तिचं आराम म्हणजे तिला आता थोडं दुखणं कमी होतं, पण पायाचा फ्रॅक्चर खूप मोठा असतो. तोपर्यंत इकडे रिक्षा आलेली असते, पण कल्पनाला उठता येत नसतं. कल्पनाचा पाय जरा जास्तच दुखायला लागलेला असतो. मग त्यावरती आता सायली सांगते, मला काय वाटतं माहितीये का विमलताई, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आई आता तिथपर्यंत जाऊ शकतील, म्हणजे त्या सगळ्यामध्ये त्यांना ना आपल्याला उठवता पण येणार नाही आणि या उठवण्याच्या नादामध्ये त्यांच्या पायाला दुखापत होऊ शकते आणि फ्रॅक्चर असलेला पाय अजून दुखावू शकतो. विमलताई एक काम करताय का तुम्ही, या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांकडे जा आणि डॉक्टरांना घेऊन या. यावरती विमल म्हणते, पण डॉक्टर इकडे येतील का, कारण अश्विन दादा फोनच उचलत नाहीये. सायली म्हणते, ठीक आहे मी आता डॉक्टरांना घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही आईंची काळजी. इकडे कल्पना ही सगळी धावपळ पाहत असते, म्हणजे आपण या मुलीला इतकं सगळं बोलत आहोत आणि आता इतकं सगळं हे करत आहोत तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ही आपला चिवटपणा सोडत नाहीये, आपल्याला बरं करण्यासाठी आता इकडे हे करत आहे. आपण हिला अदवा तदवा बोलून सुद्धा आपल्यासाठी ती किती करतीये. आणि ती विमलला म्हणते, विमल अगं माझा पाय काही होणार नाही ना, अश्विन का फोन उचलत नाहीये? विमल सांगते, काहीच कळत नाहीये, आधी त्यांचा फोन एंगेज होता आणि मग त्यांचा फोनला रिंग वाजते पण ते उचलत नाहीत. आणि पूर्णाजीला बोलवू का मी? यावरती कल्पना म्हणते, नको, पूर्णाईंना बोलवलंच ना तर त्या सगळ्यामध्ये त्यांना खूपच त्रास होईल आणि ते उगाचच त्या या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतील, म्हणून पूर्णाईंना तू काही बोलवू नकोस. हे बघ, अश्विनचे बाबा गेलेत बाहेर आणि अर्जुन पण नाहीये, अश्विनने फोन उचलायला पाहिजे, पण आता हे कोणीच नसल्यामुळे सायलीला धावपळ करायला लागते. इथेच कल्पनाचे डोळे उघडायला लागतात. सायली आता ताबडतोब बाहेर येऊन डॉक्टरांना घेऊन येत असते आणि लवकर चला, आमच्या आईंची तब्येत खराब आहे असं त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते. आता सायली या सगळ्यामध्ये डॉक्टरांना घेऊन आल्यावरती इकडे कल्पनाच्या पायावर इलाज सुरू होतो. डॉक्टरांना घेऊन आल्यामुळे कल्पनाचा पाय आता पूर्णपणे बरा होण्याच्या मार्गावरती असतो आणि या सगळ्यामध्ये मग आता कल्पनावरती डॉक्टर उपचार चालू करतात, तिला वेळेवरती औषधं देतात आणि तिला या सगळ्यामध्ये वेळेवरती पेन किलर देऊन तिचं थांबवतात. आणि मुळातच ते सांगतात की या सगळ्यामध्ये जो लेप लावला हो तो लेप कोणी लावला, यावरती कल्पना म्हणते मी तरी सांगत होते की हे ना लेप लावू नको, तरी सुद्धा डॉक्टर म्हणतात मॅडम असं काय करताय, या सगळ्यामध्ये या लेपमुळेच तुमचा पाय बचावलाय, जर का हा सगळा प्रकार झाला नसता, कोणी मदत केली नसती आणि तर तर या सगळ्यामध्ये तुम्ही ना पूर्णपणे डॅमेज पाय तुमचा झाला असता आणि मग तुम्हाला चालायला पण मुश्किल झालं असतं. हा लेप लावून वेळेमध्ये तुम्हाला औषधं मिळाली ना म्हणून तुम्ही खरं तर या सगळ्यामध्ये वाचलात असं म्हटल्यावरती आता कल्पनाचे डोळे उघडतात. तोपर्यंत अश्विन घरी येतो. मम्मा काय झालं, मम्मा काय झालं, पूर्णाजी येते, काय झालं, अश्विन तू कुठे होतास? यावरती अश्विन म्हणतो अगं तिकडे तन्वीला या ह्याच्यामध्ये त्रास होत होता, ती फोन उचलत नव्हती, मी तिकडे गेलो होतो. यावरती पूर्णाजी चिडते आणि ती म्हणते अरे इकडे तुझ्या आईला तुझी गरज होती, तिकडे तन्वीचे काय करत होतास तू, काय झालं होतं तन्वीला? अश्विन म्हणतो काही नाही, ती फोन उचलत नव्हती. यावरती पूर्णाजी चिडते आणि या तन्वीच्या हलगर्जीपणामुळे आज प्रतिमा कायमची पांगळी झाली असती, तुला कळतंय का असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो काय झालं, मी बघतो आईचा पाय असं म्हणत तो पाय बघतो आणि त्याला कळतं की जर का मी वेळेमध्ये आलो नसतो आणि तर म्हणजे या सगळ्यामध्ये डॉक्टर वेळेमध्ये आले नसते तर मात्र काही खरं नसतं, आईचा पाय कायमचा डॅमेज झाला असता, फ्रॅक्चरमुळे खूप काही घडलं असतं असं म्हणत मग मात्र तो सांगायला लागतो बरोबर आहे, डॉक्टरांना वेळेमध्ये विमल तू बोलवलंस ना म्हणून बरं झालं. विमल सांगायला लागते नाही दादा मी नाही बोलवलं, या सगळ्यामध्ये सायली वहिनींनी लेप लावला, डॉक्टर म्हटले होते की लेप लावल्यामुळे बरं झालं, या लेपमुळेच त्यांचा जीव वाचलेला आहे आणि हे सगळं डॉक्टरांनी सांगितलं असं म्हटल्यावर आता इकडे अश्विन म्हणतो मम्मा खरंच आहे, म्हणजे सायली वहिनीने जर वेळ प्रसंग दाखवला नसता ना तर खूप अनर्थ घडला असता. कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं आणि आपण तिला काय काय नाही बोललो, किती गोष्टीने घालून पडून बोललो. कल्पना सांगायला लागते मी तर हिच्याकडून उपचार करून घेत नव्हते तरी हिनेच चिवटपणे हा माझ्यावरती उपचार केला आणि या सगळ्यामध्ये माझा जीव वाचवला.
खरंच अश्विन, आपण हिला जे काही बोललो ना हे हिने मनातच नाही ठेवलं. आता कल्पना बरी होतच, त्यातच प्रताप घरी येतो. काय ग कल्पना, बरी आहे ना तुझी तब्येत? यावरती कल्पना सांगायला लागते, हो सायलीमुळे माझी तब्येत आज बरी आहे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये ना मला खरंच काहीच कल्पनाच करवत नाहीये की माझा पाय पांगळा झाला असता म्हणून. म्हणजे त्या मुलीचं खरंच मला कौतुक वाटतं हो. आपण तिला इतकं हे सगळं करतोय, आपण तिच्यावरती इतका राग राग करतोय, पण तरीसुद्धा ती मुलगी आपला हे का काही सोडायला तयार नाहीये. बघा ना, या सगळ्यामध्ये तिने आता माझा जीव वाचवण्यासाठी कोणतीही कमतरता म्हणून ठेवली नाही. मला खरंच तिचं खूप कौतुक वाटतं आणि मला स्वतःचा राग येतोय. मी या सगळ्यामध्ये खूप चुकीचं वागते का हो? तिला या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे हे करतेय का? नाही नाही, मला असं वाटतंय की आपण ना तिला आता या सगळ्यामध्ये बाहेर काढलं पाहिजे, तिच्याशी नीट बोललं पाहिजे. प्रताप म्हणतो, जर का तुला असं मनाला वाटते तर तू नक्की कर. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना विचार करते, इतकं कृतज्ञ होऊन आपण चालणार नाही. याआधी सुद्धा सायली अशीच होती, एक गोष्ट समोर आली म्हणून आपण या सगळ्यामध्ये अशा पद्धतीने वागतोय हे कितपर्यंत बरोबर आहे? आणि कल्पना सांगायला लागते, पण ही गोष्ट पूर्णाईंना पटेल का? प्रताप म्हणतो, हे बघ, तिने तुझा जीव वाचवलाय, तुला तिच्याबद्दल सहानुभूती वाटणं साहजिक आहे. पूर्णाईचं मी बघेन, तुला जे वाटते ते तू कर, भले तू तिला माफ करू नकोस पण तिचे आभार तर मानू शकतेस ना? कल्पना म्हणते, हो, आज मला मी इतकी कोती असल्यासारखं वाटतंय म्हणून सांगू की खरंच मी तिच्या बाबतीत चुकीचं वागून सुद्धा तिने माझा जीव वाचवला. ही इतकी चांगली मुलगी असून आपण तिच्या बाबतीत किती चुकीचा विचार करत होतो. असं म्हणत कल्पना आता स्वतःच्याच मनाला समजवते आणि फायनली ती आता पूर्णाईंच्या समोर येते. इकडे अश्विनला आपली चूक कळालेली असते. अश्विन म्हणतो, खरंच आहे मम्मा, तुझी गोष्ट बरोबर आहे. आज जर का या सगळ्यामध्ये सायली वहिनीने तुला वाचवलं नसतं, योग्य त्यावेळेस जाऊन डॉक्टरांना बोलवलं नसतं किंवा तुला इथून डॉक्टरांकडे जरी उचलून नेलं असतं ना तरी तुझा पाय डॅमेज होऊन तू कायमची पांगळी झाली असतीस. कल्पनाला धक्का बसतो. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये ती मुलगी कशीही असली तरी तिचे आभार मानायला चुकलं नाही पाहिजे, आपण तिचे आभार मानूया. यावरती पूर्णाई म्हणते, तुला वाटतंय ना की तिचे आभार मानायला पाहिजेत तर तू तिचे आभार मान, पण मी तिला माफ नाही करू शकत. यावरती कल्पना म्हणते, ठीक आहे, पण मला तिच्याशी बोलायला पाहिजे. आज या सगळ्यामध्ये मी जर का स्वतःच्या पायावरती उभी आहे तर ती फक्त आणि फक्त सायलीमुळेच, सायलीमुळेच या सगळ्यामध्ये मी माझ्या पायावरती उभी आहे आणि मी तिचे आभार मान. असं म्हणत अर्जुन घरी आल्यावरती कल्पना त्याला सांगायला लागते, अर्जुन अर्जुन खरंच मला माफ कर, मी आज तुझ्या बायकोला ओळखण्यामध्ये चुकले. म्हणजे माझ्यावरचं आलेलं संकट आज फक्त आणि फक्त तिच्यामुळे आज तिच्यामुळे माझ्यावरचं संकट आता हे टळलेलं आहे. मी खरंच खरंच या सगळ्यामध्ये तुमची दोघांची ऋणी आहे. मी तुमच्या दोघांसोबत इतकं काही वागते. हा, तुझी मी आईच आहे, तू माझं सगळं वागणं सहन करशील, पण ही ही मुलगी मी तिला हाडहूड करते, तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तन्वीच्या वरून बोलते, तरीसुद्धा हिने माझा जीव वाचवला. आज जर का ही वेळेला धावून आली नसती, हिचा इगो कुरवाळत बसली असती, तर कदाचित या सगळ्यामध्ये मी कायमची पांगळी झाली असते. मला खरंच माफ कर सायली, मला खरंच माफ कर. कल्पनाचे डोळे उघडलेले आहेत. उशिरा का होईना पण कल्पनाला अक्कल आली. मुळातच कल्पना सायलीवरती प्रेम करत असते, पण पण या सगळ्यामध्ये आता तिचे मुळातच कान भरले गेलेले असतात. आता मात्र सायलीच्या बाजूने अजून एक माणूस खंबीरपणे उभं झाले, अर्जुनच्या पाठोपाठ कल्पना. आता सायली आणि कल्पना या दोघी जणी मिळून आता या घरामध्ये आपलं राज्य कसं आणणार, एक एक करत बाकी सगळ्या माणसांना कसं आपल्या बाजूने वळवणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.